श्री गजानन महाराज संस्थानकडून पूरग्रस्तांसाठी 1 कोटी 11 लाखाची मदत. यावर्षी महाराष्ट्रात झालेल्या अतिवृष्टीमुळे राज्यातील अनेक भागात पूरस्थिती निर्माण झाली असून शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. या संकटसमयी मदतीचा हात पुढे करत श्री गजानन महाराज संस्थान शेगाव यांनी आपली सामाजिक बांधिलकी जपत मुख्यमंत्री सहायता निधीसाठी तब्बल 1 कोटी 11 लाखाची मदत जाहीर केली आहे. या मदतीचा धनादेश महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांनी 27 नोव्हेंबर 2025 रोजी सुपूर्द करण्यात आला. श्री संस्थानने ही भरीव मदत करून केवळ धार्मिक सेवेतच नव्हे तर सामाजिक आपत्तीच्या काळात देखील आपली जबाबदारी सक्षमपणे पार पाडली आहे. पूरग्रस्तांसाठी ही मदत आधार ठरेल अशी भावना अनेकांनी व्यक्त केली आहे. महाराष्ट्र न्यूज वनसाठी मुख्य संपादक इस्माईल शेख, उपसंपादक रंजना राठोड, व्हिडिओ जर्नलिस्ट विवेक शेगावकर, शेगाव, जिल्हा बुलढाणा.
या बातमीचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि Maharashtra News 1 या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.